दोनशे एकोणावीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख आठ हजार अठ्ठावन्न इतके मतदान झाले असून यापैकी विजयी झालेले उमेदवार आशुतोष काळे यांना एक लाख एकसष्ट हजार एकशे सत्तेचाळीस मते मिळाली आहेत, तर विरोधी उमेदवार असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप वरपे यांना केवळ छत्तीस हजार पाचशे तेवीस मतांवर समाधान मानावे लागले आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आशुतोष काळे यांचा भरघोस मतांनी विजय झाला असून त्यांना एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस विक्रमी मतदान कोपरगावकरांनी दिले आहेत. यावेळी विजयी उमेदवार आशुतोष काळे यांची कोपरगाव शहरातून विजयी मिरवणूक काढण्यात आली. या विजयी मिरवणुकीमध्ये महायुतीचे सर्व घटक पक्ष तसेच कोपरगावातील सर्वसामान्य नागरिक व महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. कोपरगाव तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या विक्रमी मतांनी निवडून येणारे आशुतोष काळे हे पहिलेच उमेदवार ठरले आहे. यावेळी विजयी उमेदवार आशुतोष काळे प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले की मला सर्वात जास्त मतांनी कोपरगावकरांनी निवडून दिले असून आता मी त्यांचे आभार मानत आहे. तसेच या विक्रमी मतामुळे माझ्यावर विकास कामाची मोठी जबाबदारी मतदारांनी टाकली आहे. भविष्यात मतदारसंघाची परिपूर्ण बाजूंनी विकास करणे हे माझे ध्येय असेल.